आता का तुमच्या तोंडाला मी झटपट चव आणते, पण आजीला विसरू नका. लेकी बाळी हो, आज का उपास सोडायचे आपल्याला. आज त्याची पण सोय करून ठेवली मी 3 प्रकारची कढी, भात आणि लापशी. याची मला काळजी पडली होती तुम्हाला काय करू म्हणून, पण त्याची काळजी मी बनवून ठेवली. 11च्या आत बनवून दाखवते उपास सोडायला झटपट कामाला लागून. चला लेकी बाळी हो, आपल्याला का लापशी करायची. आता लापशीला काय काय सामान लागत हे तुम्हाला दाखवते मी. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, 5-6 इलायची घेतली, थोडीशी बडीशेप घेतली, हे तुकडे करून 5-6 काजू घेतले तुकडे करून आणि 5-6 बदाम घेतलेत. आता 1 किलो गूळ घेतला, 1 किलो भरडा घेतला. लेकी बाळी हो, हा बघा 1 किलो गूळ आहे, याच्यामध्ये डबाभर पाणी टाकीते 1 लिटरचा. आता याचा पाक बनवून घेते. आता चुल्यावर ठुला पाक बनायला. लेकी बाळी हो, हा बघा अशी राख लावून घ्यायची. आता मळू मळू अशी राख घ्यायची, मळू मळू अगोदर. आणि अशी राख लावायची. हा बघा अशी पातलं जळून नाही म्हणून शीन, डागू नाही म्हणून शीन, असं लावून घ्यायची. असे खडे नाही लावून द्यायचे, मऊ घ्यायची. आपण पापड्याला कसं लावतो माती, अशी लावायची. भगुले जळत नाहीत मग. आता तुम्ही पातेले म्हणतात, मला काय पातेले लवकर येत नाही. आता गुळाचा पाक केला, तो बनवून घेतला, चाळणीने खाली उतरून ठेवला. आता आपल्याला भरडा भाजून घ्यायचा. आता बघा कढई ठेवते, गरम तेल टाकीते. आता तेल तापलंय, भरडा टाकीते. आता बघा लेकी बाळी असा भरडा टाकायचा.
असा भाजू भाजू घ्यायचा, तेलात भाजायचा अगोदर चांगला लाल जरच भाजायचा, लय जळून नाही द्यायचा. जळाले मग काळी भांगार होईल, करपाट लागल. भरडा भरडा म्हणते, पण अजून माणसानं फोडून सांगितलं नाही आजी, ह्यो गव्हाचा भरडा आहे आपला, आपण लापशी करतो तो. असा भाजून घ्यायचा लाल जरत आणि मग आदान टाकायचं, शिजू घालायचा. बाका लेकी बाळी हो, असंच करून खात जा भाजून चांगला लाल जरत भाजी जाता, जाळून नका देत जाऊ, आंबळ उंबळ लाल भाजायचा आणि शिजून खात जायची लापशी, भारी लागते. उतरते खाली. आता हे बघूला ठेवलं वर. आता याच्यात गरम पाणी करून घेते जशी. भरडा भाजीला आता पाणी ठेवलं, याला उकळी आली. आता एवढं टाकायचा भरडा त्याच्यात आणि हळूहळू घ्यायचा आणि मग नंतर पाक टाकायचा. इलायची थोडी फोडून घेते, असे बी काढायचं त्याच्यातलं आणि टाकायचं त्याच्यात. असंच करून खाजा लेकी बाळी हो, कटाळा आला तर आणायचा भरडा करून खायचा, जीवाला गोड लागतो. हे पाक केलेला आहे, हे त्याच्यात टाकून घेते. हा बघा, असा टाकी जायचा. आता शिजू घालते, आता शिजून द्यायची ही. आता शेंगदाणे टाकीते, आता काजू टाकीते, आता बदाम टाकीते. आता बडीशेप का अशी हातावर घ्यायची, चोळायची आणि टाकून द्यायची त्याच्यात, मग शिजून निघते, भारी लागते, चवदार लागत. हा बघा, शिजून घेतलेली इलायची ती पण टाकायची याच्यात. हा बघा, टाकून गेली. आता हळूहळू घेते.
टाकलं हे सगळं. आता याला शिजूस तर काय करायचं नाही, एवढं पाणी आटून द्यायचं सगळं. बाहेर चुलीवर लापशी शिजती, इथं मी गॅसवर आज भात करून घेते पटक्यास. एक वग पाच तेल टाकले. आता एवढी चमच जिरे टाकते. आता कढीपत्ता टाकते. आता पाणी टाकलं तांबं. आता भाताला बरंच पाणी लागत, दोन तांबे पाणी टाकते. आता दोन तांबे पाणी टाकले. आता याला उकळी येऊन देते आणि मग सोडते. आता तांदूळ धुवून घेतले, पाण्याला उकळी आली. आता याच्यात सोडून घेते. भात शिजूस तर, लापशी शिजूस तर कढीचं बघते. चिचवणी करायचं आपल्याला, चिचाची कढी आज भारी करायची जुन्या पद्धतीची. आता मीठ विसरलं होतं, चिमूटभर मीठ टाकीते आणि खालवर करते. मिरच्या घेतल्यात आपल्याला कढी करता वाटाय करता. एक चमच मिरच घेतलंय, जिरे अर्धा चमच घेतले, 10-12 कांड्या लसणाचे घेतल्या. आता मी सगळं हे वाटून घेते.
आता दोन उभी तेल टाकले. अर्धा चमचा मोहरी टाकी ते. आता हे कढीपत्ता बरोबर येते. वाटण वाटलं की तळून घेते. आता हळद टाकते. आता वाटण टाकते. आता परतू परतू घेते. गाळून घ्यायची. आता चीज टाकीते. आता हे बघ, चीज टाकली. आता हरभऱ्याच्या डाळीचं बेसन पीठ आहे, हे कालवून घेते. असं कालू कालू घेत जायचं गाठी करून. ताक नाही कोणी देत, लोकांच्या डेऱ्या चालू येतात, ताक होत नाही तर आपली जुन्या पद्धतीची कढी करून खायची आपण. जा. आता ताक नाही कोणी देत, दही नाही कोणी देत, लोकांच्या डेरीला दूध आहे. आता हे बघा, आपली कढी तयार झाली. अशीच उकळी येऊन द्यायची. लई उकळी आली का पाण्यावानी होती. उकळी लई नाही येऊन द्यायची. अशी मध्यमच उकळी आणायची आणि बंद करायचं, खाली उतरून घ्यायची. आता ही आपण तयार झालेली आहे आपली. आता या जुन्या पद्धतीचं केलं म्या, असा स्वयंपाक केला. भाज्या जुन्या पद्धतीच्या, हे असं लापशी भात सारा जुन्या पद्धतीचा केलंय. तुम्हाला आवडत तर मला कमेंटमध्ये सांगा आणि असंच करून खात जा. असंच प्रेम तुमचं मयूर राहू दे.
गेले की बाई हो जेवायला. आता आपण उपास सोडू सगळेजणी. आता चला हे बघा, मी उपास सोडिते, तुम्ही पण चला, तुम्ही पण सोडा. भेटा मग आता उद्याच्या व्हिडिओमध्ये मला आणि टाटा करते तुम्हाला. खाते मी आता.